काय तुमचा कपडा काय धुवायचे आहे?
नाही.
तुम्ही तेवढंच कपडा टाकू ना असं. एक चादर, एक माझी साडी, तेवढंच टाकलं.
Hi Umesh, hi, good morning.
चादर ना साडी तेव्हा हे कपडे वेगळे.
नहीं, कहाँ नाराज हूँ मैं, बहुत खुश हूँ. हैप्पी रक्षाबंधन. आपको रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामनाएं.
पाणी बसा करतच आहे. पाण्याची
अभी आवाज़ आ रही है क्या मेरी?
तेव्हा ते कपडा निघतो, तुझं निघत नाही मशीनला कपडा. हातानेच घासायला लागतं. घसायला पण टाईम लागतोय.
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक आदिवासी दिनाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
तिथं काउंटर ते.
तसं आहे. बरोबर निघणारच नाही बाई, घसल्याशिवाय निघणार नाही.
Hello Vinayak, good morning, happy Rakshabandhan.
बाबू आहे ना माझी.
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तसंच आज जागतिक आदिवासी दिन आहे, तर त्याच्या पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
नाडीला गाठ त्याने मारून तू काय बरं अशी नाडी अशी नाडी
तुला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ पण छोट्या बाई. Thank you thank you Vinayak, thank you.
घातली का अशी घालायची मग तिथून समोरून काढायची.
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Good morning Ume, very good morning.
पोलीसनी चांगला डांगला टी शर्ट
Good morning good morning सर्वांना good morning,
पोलीसनी चांगला डांगला T shirt केले की नाही
very good morning.
दिली ना मी कोणाला दिले नाही काय?
अरे मग तू कपडा नेलंस ते ठेवलीस कुठं? टी शर्ट आणि शर्ट घालून गेलास माझ्या कुठे?
काय?
सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे जागतिक आदिवासी दिन, तर त्यां सगळं सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
कारण ते दिवशी ना ते
माझा आवाज येतोय का तुम्हाला? कमेंटमध्ये सांगा मला. तुम्हाला माझा आवाज येत असेल तर कमेंटमध्ये सांगा प्लीज.
बोलते
ए ताई, ब्लॅक कॉफी पिण्यासाठी बसलो आहे आम्ही दोघं, मी सोबत आहे. अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे, घ्या घ्या ब्लॅक कॉफी. शुभ सकाळ आबासाहेब,
घरात कुठले
व्हेरी गुड मॉर्निंग. तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. येतोय का बरं उमेश? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, येतोय तर. शुभ सकाळ, thank you. शुभ सकाळ आबासाहेब.
ताई, तुझा आवाज येत नाही. ओके, मला वाटतं नेटवर्क आहे बहुतेक, त्याच्यामुळे तुम्हाला लेट माझा मेसेज पोहोचतोय असं वाटतंय मला. मी हे खूप थोड्या वेळ, काही सेकंदांआधी, म्हणजे जवळजवळ अर्ध्या मिनटं आधी मी हे वाक्य बोलले होते, तर तुम्ही मला आत्ता रिप्लाय देत आहे, सो म्हणून मला असं वाटतंय. प्लीज नांदेडमध्ये आहे अजून मी. अच्छा, ओके विनायक, ओके. महाराष्ट्र श्रीराम, तुमचं खूप खूप स्वागत. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा, तसेच आदिवासी दिनाच्या पण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा उत्तमाचा चांगला जावो. अमेरिकेची ताई येणार नाही रक्षाबंधनला सावित्री, म्हणून मम्मी पप्पा पुण्याला गेला नाही. ताई, मी तिकडेच नांदेडमध्ये आहे कांचनसोबत. अच्छा, ओके ओके. जवळपास असता तर तुला राखी पाठवली असती मी विनायक, पण सॉरी, मला नाही possible. Hi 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 Aditya, hi, hello.
ती पॅन्टी घसावं लागते त्याची चिखलाच्या मध्ये
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. जय भारत, जय संविधान. नीला सलमान. काय रे? मी इथंच नाही, हे कोंबड्याच्या पिलांचा आवाज आहे रे, लव बर्ड्सचा नाही. <laughs> हा, बोल ना. लव बर्ड्सचा नाही तो, कोंबडीच्या पिल्लूंचा आवाज आहे बाप्पा. <laughs>
या पण बाया इथं पण नाही लावली.
रक्षाबंधनच्या शुभेच्छा तुला पण केवळ. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. मी आहे माहेरी आले राखी बांधायला. रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा केवल तुला. मी माहेरी आले रे रक्षाबंधनाला, भावाला राखी बांधायला. काय बोलते? Good morning, good morning Sinu. बोल. तुम्ही कुठून? मला तुला राखी पार्सल पाठवले, भेटेल तुला बघ केवल. हो, खातात ना नॉनव्हेज, पण आता श्रावण चालू आहे ना.
It's okay ताई, कधीतरी राखी पाठवून देशील ना पुढच्या वर्षी तरी? हो हो नक्कीच. <laughs> हेमांगी वेकन काय म्हणते, दीदी आली का तू घरी? हो आले ग, आले मी घरी आले. काकू भेटली होती मला काल. येईन थोड्या उशिरात मी, थोडं राखी बांधायला ओंकार थोड्या वेळाने येईल. आता किती वाजले? साडेनऊ, दहा वाजता येते राखी बांधायला. सेल्फ एम्प्लॉई आहात का? नाही, हाऊस वाईफ की वाईफ आहे हो. दादा दुकानात आहे. मग कधी येईल दादा तुझा? दादा घरी कधी येणार आहे? हम्म. खूप छान ताई, thank you.
या अगोदर पावडर भिजत टाकायला लागते बाजरी.
ताई तू पण तुझ्या मम्मी पप्पांची देवी आहेस का ताई?
मग
म्हणजे मला कळलं नाही विनायक काय बोलायचं आहे तुला. बस इथं. पाणीपुरी आवडते का तुम्हाला? हो खूप जास्त. श्याम काय दीदी काल आले ग, काल आले चिनू मी, काल संध्याकाळी आले. Good morning Manoj, good morning. Hello hello, very good morning सगळ्यांना. काय करा
तुला आता टाकले
जा आवरून.
चादर टाकली ना ती साडी टाकली मुलाला टाकली मला
काय? हाय हाय दिलीप, हाय सर्वांना नमस्कार. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. कृपया रक्षाबंधनच्या दिवशी लहान कमेंट करू नका, रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
आणि आता दोन एक दोन
तू म्हणून जेवलीस का ताई असं म्हणणं होतं मला.
फुले काय आहेत?
लक्ष्मी पण राखी बांधायची तुझ्या ताई. हो हो, जेवली जेवली. हम्म. राखीच्या धाग्यात गुंफलेली आपुलकीची आणि प्रेमाची फुलं दामिनी ताईच्या मनातल्या शुभेच्छा तुझ्या वाटचालीत देत आहेत फुलं. सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणातले तू अभिमान राहशील. भाऊ बहिणीचं नातं हे सदैव गोड आठवण. खूप छान आरिफजी, खूपच छान. हॅलो आणि सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला मस्त लाईक करून ओवाळणी द्या तुम्ही लोक. <laughs> लाईक सबस्क्राईब करा. ताई रक्षाबंधन निमित्त सहपरिवारास शुभेच्छा. तुम्हाला पण प्रज्वल, तुला पण खूप खूप शुभेच्छा. तसेच आज जागतिक जागतिक आदिवासी दिन आहे, तर जागतिक आदिवासी दिनाच्या पण खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
इथं बघ ना, परत मग चालू.
हम्म?
हा.
काय आलं? मच्छर चावला कुठे दाखव.
इथं मग
मच्छर चावला बघू अशी राखी बांधतो दीदी ताई. हम्म, मस्त मस्त बांधते, छान.
इथं
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
इथं
पालघरची आहे.
इथं फोड झाले.
अंघोळ कर जा, बरं वाटेल तुला. जा अंघोळ करून ये. जा, चल पटपट आवर जा. आपल्याला राखी बांधायची मामाला ना. जा, तुझे पण बांधायची ना, तुला पण आंघोळ करून बा राखी बांधायची तुला. जा पटकन उठ, जा जा आवर जा. व्हेरी गुड मॉर्निंग सर्वांना, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
हाताने हाताने ये हाताने जातो ना.
या हाताने जेवायचं.
तरी आपण धावतो.
Good morning, good morning. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तिथं ना.
तसेच जागतिक आदिवासी दिनाच्या पण खूप खूप शुभेच्छा सर्वांना. नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे काही लोकांचे कमेंट मिस होत असतील कदाचित. ठीक आहे, त्याच्यामुळे असं होत असेल. मग रेंजमध्ये आली का पुन्हा लाईव्ह घेईल. ठीक आहे.
बाबा कुठे गेले?
हं?
बाबा कुठे गेले?
ठीक आहे, आतमध्ये येईल. हाय सर्वांना, हाय हाय राजपूत रॉय लॉग्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. Welcome, सुस्वागतम.
ओय ओय, ही कोणाची गाडी?
हं. मामाची गाडी आहे.
ओले कसे बाईक आहेत त्याचे? ओली बाईक.
हं.
बरेच बाईक कसाला येते.
बरेच असतात ते, बरेच बाईक आहेत त्याच्याकडे. आणि Deshmukh hi, Sanjay Sanjay good morning. Hi, hello hello hello, bye bye. काय काम आहे मला? काय नाही काम आहे.
ओय, ही गाडी कसा नाही नेत तो अख्खा दिवस?
हं?
ही वा- ही वाली गाडी कसं नाही नेत अख्खा दिवस?
ओके चिनू. अं?
ही वाली गाडी कसं नाही नेत अख्खा दिवस?
नाही मला माहित. ओमकार कधी येईल का चिनू? ओमकार कधी येईल?
अख्खा दिवस ही गाडी कसा नाही नेत ती?
त्या तो नंतर चालवतो, आता ती लागते त्याला तिकडं. कधी कधी तू चालवतो, कधी ती चालवतो, असं करतो तो. एकदाच नाही, दोन्हीकडे चालवतो.
चटणीला किती चांगलं.
अगं मला दुपारी जायचं आहे आता नाही, थांब. आणि ते तुला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. अगं दुपारी किती वाजता येणार आहे? मला आत्ता राखी बांधून जायचं होतं. मी मावशीकडे चालले ना जरा, माझ्या पोरांना पण राख्या. नितेश, तुला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. हो.
साबण आणायची आता मी असं असं
सर्वांना सर्वांना जागतिक आदिवासी शुभेच्छा.
एक पाठव, एक पाठव,
हिमांशू पटेल, स्वागत आहे. हा
एक ठेव ना.
बाबू. नाही, मी भोसमध्ये नाही राहतो, मी राहते पालघरमध्ये. हा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा, आमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
डिझाईन कर अशी कोणी.
कोणची ती अशीच असते, ती कपडेवाले गेले ती. नाही, मी खानदेशी नाही आहे बापू पाटील, मी खानदेशी नाही आहे. चला बाय सगळ्यांना. मी लाईव्ह बंद कर. नेटवर्क इश्यू खूप आहे, खूप अडकतोय व्हिडिओ लाईव्ह, त्याच्यामुळे. ठीक आहे. सो मी नेटवर्क आलं व्यवस्थित की मग पुन्हा येईल लाईव्हला. सो सगळ्यांना बाय बाय आता, टेक केअर. ठीक आहे. नेटवर्क इश्यू आहे हो, नेटवर्क इश्यू असल्यामुळे मला व्यवस्थित लाईव्हला येता येत नाही, तो प्रॉब्लेम आहे माझा. कळलं का तुम्हाला?
ठीक आहे, चलो बाय.